शेतकऱ्यांनी उत्तम कामगिरी करून जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावे. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्तम कामगिरी करून जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावे व संपूर्ण महाराष्ट्रासमोर एक आदर्श निर्माण करावा, असे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांनी केले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त 1 जुलै हा दिवस जिल्हा परिषद सांगली आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या वसंतरावदादा पाटील सभागृहात अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्या अध्यक्षतेखाली कृषी दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कृषी उपसंचालक धनाजी पाटील, कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज येथील शास्त्रज्ञ डॉक्टर सुनील महाजन, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयातील अधीक्षक कृषी अधिकारी अजय कुलकर्णी, प्रकल्प संचालक आत्मा अभयकुमार चव्हाण, मिरज तालुका कृषी अधिकारी मिलिंद निंबाळकर, जिल्हा परिषद कृषी विभागाचे मोहीम अधिकारी अमोल आमले आदी उपस्थित होते. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल म्हणाले, जिल्हा परिषद स्वीय निधीमधून कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण आणि अनुदानावरती ड्रोन पुरवठा करण्यात येणार असून त्याचा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धनाजी पाटील यांनी शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेबाबत माहिती घेऊन शेतकऱ्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन केले.